bolati_pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolati_pustake घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, bolati_pustake सादर करीत आहे लेखक एम. बी. तोडकर लिखित कथा भुताची पालखी. नेहमीप्रमाणे चांदणी उगवायला सिद्धूनं उठून गोट्यामधल्या जनावरांचे शेणघाण आवरले. वैरणकाडीची व्यवस्था लावली. आंघोळ पाणी न्याहारी करून अवताच्या जुळणीला लागतोय तोवर दामू शेटजीची हाक आली. अरे सिद्धू, गोट्यामधली कामं आटपली का? होय मालक, सारं आवरून वैरण पाणी पण आवरलंय जनावरांचं. मग जरा इकडे ये. आलोच मालक, म्हणत गुडघ्यावरलं धोतर सावरीत शेटजीच्या पिढीसमोर येऊन बसला. बोला मालक. अरे सिद्धू, आज तुला बैलगाडी घेऊन सांगलीच्या पेठला जावं लागणार आहे बघ. आज मिरज बंद हाय, तवा चार पावलं पुढे जाऊन दुकानाचा बाजार भरावा लागेल. का हो मालक, आज मिरज कशापायी बंद आहे म्हणा? आज व्यापाऱ्यांचा बंद आहे वाटतं मिरजच्या, आणि दुकानाचा माल पण संपत आलाय. तवा आजच्या आज माल भरायला पाहिजे, आणि न जाणू उद्या सांगलीवाल्याने संप केला तर माझ्या दुकानाचा खोळंबा होईल बघ. बरं आहे, जाईन की आजच. पर कवा निघू म्हणतासा? थोड्या वेळानं निघ की, 9-9:30 वाजता. होय, पर आज आमुष आहे की शेटजी, म्हणून लवकर जाऊन आमुषा लागायच्या आत ये जा की. रात्री 10च्या टिपणाला लागणार आहे आमुषा, तवर ये जा झपाट्यात. हा सिद्धू म्हणजे दामू शेटजीचा घरगडी. मागल्या 4-5 वर्षापासून इमाने इतबारे शेटजीची चाकरी करीत शेटजीच्या बंगल्याला लागून उतरल्या शेडमध्येच बायकापुरांसह राहत होता. आदमासे 40च्या घरात पोचलेला पुऱ्या मापाचा गडी, धडधाकट आणि दणकट तगडी आणि भीमकाय देहयष्टी, चांगला 6-6.5 फुटाचा पिळदार गडी, रानामधल्या कामानं पुरता रापलेला, गाडी बैलावरल्या आणि अवतावरल्या कामात अगदी हातकंडा. चाकरीच्या ठरावात शेटजीला बजावून सांगून ठेवलं होतं, एक वेळेला पैसा अडका कमी पडू दे, पण गड्याची कधी खाण्यापिण्याची वनवा होऊ द्यायची नाही. शेटजीनं पण आत्मसंरक्षण म्हणून आणि सिद्धूची देहयष्टी बघून गुमान कबूल केलं होतं. कारण गावात शेटजीचं एकुलतं एक घर आणि एकुलतं एक पोर पदरात, कुणी पाहुणा रावळा नाही की कुणी भावकीचा माणूसही नाही. त्यामुळं गाडी बैलाच्या कामासंग घराचं संरक्षणही महत्त्वाचं होतं.
सिद्धूही नेमल्या तारखेपासून गोट्यामधल्या जनावरांची उसाबर, वैरणकाडी, गोट्याची स्वच्छता, जनावरांचा भरडा पाणी या कामाबरोबरच शेतामधल्या अवताचं कामही बैजवार करीत होता. त्यामुळं शेटजीही सिद्धूवर बेहद्द खुश होता. आता तर सिद्धूवर शेटजीचा इतका विश्वास बसला होता की गोट्यामधल्या म्हैशींची धारा काढायची जबाबदारी सिद्धूवरच दिली होती. दिवसामागून दिवस निघून गेले आणि मागल्याच वर्षी एक अनपेक्षित अशी घटना शेटजींच्या घरी घडली. रात्री 2-2:30च्या सुमारास मध्यान्ह उलटल्यावर शेटजीच्या बंगल्याला लागून सिद्धूच्या अंगणामोर कसली तरी खसपस झाली. सारं गाव चिडी चुप शांत होतं. चार दरोडेखोरांनी सिद्धूच्या छपरामोरनं जाऊन शेटजीच्या बंगल्यात मागलेदार उचकटायला सुरू केली. दरवाजाच्या अडण्याच्या रोखानं भिंतीचा एक एक विटेचा थर उचकटू लागले. भिंतीच्या विटा काढताना विटेचा शेवटचा तुकडा काढला आणि हात घालून कडीमध्ये अडकवलेला खिळा उचलला. तेवढ्यात मागल्या अंगाला झोपल्या शेटजीच्या पत्नीला याची चाहूल लागली. तिनं दरोडेखोर आत शिरतेवेळी गोंधळ न करता चटदिशी लाईटचा घोडा पाडला आणि निमूटपणे चोरांचा खेळ पाहत स्तब्ध उभी राहिली. कडी मोकळी करून चोरांनी बंगल्यात प्रवेश केला. तेवढ्यात शेटजीचा तरुण पोरगा जागा झाला. चार चोरापैकी दोघांनी त्याच्या मानेवर सुरा ठेवला आणि दोघांनी शेटजीकडे धाव घेतली. एकानं शेटजीला सुरा दाखवीत दुसऱ्यानं तिजोरीच्या चाव्या काढून घेतल्या. दरम्यान शेटजीच्या पत्नीनं घराला लागून असल्या सिद्धूच्या शेडकडे मागल्या दरवाजामधून धाव घेतली. सिद्धूच्या पत्नीला या गोष्टीची थोडीशी चाहूल लागलेली होती. बाहेर येऊन पाहते तर शेटजीची पत्नी दारात. झटपट दोघींची खलबत झाली आणि सिद्धूला उठवण्यात आलं. सिद्धूनही 5-10 फुटाचं अंतर दोन ढेंगात पार केलं. हातामधल्या दणकट काठीचा तडाखा बसता शेटजीच्या मुलाच्या मानेवर सुरी धरला चोर धाडदिशी आदळला. तोवर दुसऱ्याचं मानगुटा असं पकडलं की त्याला हू की चू होऊ दिलं नव्हतं. माळी घरात तिजोरीजवळच्या खोलीमधली खडखड सिद्धूच्या कानावर पडतच होती. तेवढ्यात पकडलेल्या दोघांना बंगल्यामागच्या गोट्यात डांबलं आणि तडक माळी घरात शिरला. एवढ्यात शेटजीनं दोन्ही चोर तिजोरीकडे गेलेलं खुणावलं. तसा सिद्धू काठीसह तिजोरीच्या खोलीमध्ये धावला. अंधारातच चाहुलीच्या आधाराने एक फिरवून काठीचा तडाखा दिला. तसा एक चोर मेलो मेलो करीत धाडदिशी आडवाच झाला. एवढ्यातच त्यांच्यापैकी तिजोरी खोलणारा चोर घाबरून मागच्या दरवाजाच्या रोखानं पळू लागला. रात्र निवळू लागली असल्यानं संधीप्रकाशाच्या आधारानं पळणाऱ्या चोराच्या पायावर इतकी जुमानून काठी फेकली की तो मागच्या दरवाजाच्या उंबरट्यावरच आडवा झाला. झाडदिशी त्याला कवळा घाली डोकीवरल्या मुंडाशाचा बोळा तोंडात कोंबला. गोट्यात दोघांना दावणीच्या खुट्ट्याला जखडल्या दोन्ही चोरांच्या जागी तिसऱ्या चोराला जखडला. आता माळीघरात राहिलेल्या आणि काठीचा तडाखा बसल्याने विवळत पडल्या चोराकडे मोर्चा वळविला.
त्याच्या डोकीवर काठीचा जबर तडाखा बसल्यानं तो कणत पडलेला. त्यालाही दावणीच्या खुट्ट्याला आणून डांबला. साऱ्याने हुश्य करीत सुस्कारा सोडला. येव्हाना चांदणी उगवली होती. गाव बऱ्यापैकी जागा झाला होता. चाहूल लागलेले शेजारी त्याचबरोबरनं प्रातर्विधीसाठी जाणारे सारेच थोडा वेळ थांबून सिद्धूची स्तुती करून पुढे जात होते. शेटजी तर खूपच आनंदी दिसत होता. सूर्य उगवला आणि पोलीस पाटलाला खबर पोचली. तसा मिरजेहून पोलिसांचा फौजफाटा दाखल झाला. अखेर चारही दरोडेखोरांना पोलीस गाडीत डांबण्यात येऊन त्यांना नेण्यात आलं आणि एका अयशस्वी दरोड्याचा शेवट झाला. तेव्हापासून शेटजीची सिद्धूवरली मर्जी आणखीनच दृढ झाली. सिद्धूचा पोलीस विभागानं सत्कार करताच त्याच्या धाडसाची आणि हिमतीची कीर्ती पंचक्रोशीत पसरली. तसा दोन कोसावरल्या त्याच्या जैतापुरी गावी असल्या सासरूवाडीतही बोलबाला झाला. गावासंग सासरूवाडीनंही सत्कार केला आणि या घटनेपासून शेटजीनं सिद्धूला निवडण्याची कोणतीही चूक केली नसल्याचा प्रत्यय येत गेला. तरीही सिद्धूच्या स्वभावात मात्र कोणताही गर्विष्ठपणा दिसून आला नाही. शेटजीच्या घरची कामं तो नित्य नियमाने करीत राहिला. सिद्धू आता शेटजीच्या कुटुंबाचा एक भाग बनला. शेटजीनंही आता सिद्धूवरला विश्वास वाढवला असल्यानं त्याच्या घराकडे अधूनमधून जाऊन त्याच्या खाण्यापिण्याविषयी वरचेवर विचारपूस करू लागला. सिद्धूची कुठल्याच प्रकारची आबाळ होणार नाही याची खबरदारी घेऊ लागला. तसा सिद्धू अंगापिंडानं अजून धिप्पाड धिप्पाड होत चालला. 2-4 महिन्यात शिवल्या बंड्या तटतटू लागल्या. पिंढरीवरलं धोतारी आता थिटं पडून गुडघ्यावर सरकू लागलं होतं. सिद्धूची काया दिवसेंदिवस वाढू लागली. त्यातच शेटजीनं सिद्धूच्या मदतीस दुसरा गडी नेमला. त्याच्याकडे आता जनावरांची देखभाल आणि जनावरांच्या धारा काढण्याचं काम दिलं गेलं आणि अवताची आणि वैरण आणायची कामं दुसऱ्या गड्यावर सोपवली होती. एक अत्यंत विश्वासू आणि गाडी बैलावरल्या कामात पारंगत म्हणून सांगलीवरून बैलगाडीनं बाजार आणायचं काम आता सिद्धूवर सोपवलं. आणि सांगलीवरून किराणा मालाचा माल आणणं तसं जोखमीचंच काम होतं. सिद्धूवर खूपच विश्वास असल्यानं शेटजीही निश्चिंत होता, कारण यापूर्वीही सिद्धूनं बैलगाडीमधून दुकानाच्या मालाची 1-2 वेळा वाहतूक केलेली होती. आज रोजी चांगला 8-10 हजारांचा माल आणायचा होता. साखर, तांदूळ, गहू, ज्वारी, कडधान्य, त्याचबरोबरनं गोड तेल, साबण सोडा, मसाला अशा अर्धा एक टन वजनाचा माल वाहतूक करायची जबाबदारी सिद्धूवर आली होती. आणि शेटजीचा हुकूम येताच सिद्धूनं गोट्यात जाऊन बैलांना पुन्हा एकदा वैरणीची मूठ टाकली. बैलांच्या पाठीवरून हात फिरवला आणि हात फिरवीत म्हणाला, काम लई जोखमीचं आहे र बाबानू, मला सांभाळून न्या आणि सांभाळून आणा बरं का. बैलांनी वैरण चघळूपतूर सिद्धूनं गाडीमधल्या सामानाची जमवाजमव केली. गाडीच्या जुवाला सापती बांधली. गाडीची दोन्ही चाकं वंगणानं वंगून घेतली. साठ्यामध्ये ताडपत्री अंतरली. बैलांना दुपारसाठी वैरण म्हणून एक दोन पेंड्या साठ्यामध्ये टाकल्या. गाडीच्या मागच्या बावकाडाला कासऱ्याचा मुंगा बांधला आणि शेटजी समोर उभा राहत म्हणाला, शेटजी, सांगलीला निघायची सारी तयारी झाली बघा. होय का, झाली ना तयारी? होय जी. आता हे पैसे कनवटला जपून ठेव, चांगलं 10,000 आहेत बघ सिद्धू. ठीक आहे, असं म्हणत शेटजीकडचं पैसे ताब्यात घेतलं. ही सामानाची यादी आहे आणि पेटीमधल्या सामानाची दुकानवार वेगवेगळी यादी आहे. कोणाच्या दुकानामधून कोणता माल आणि किती घ्यायचा त्या यादीमध्ये सारं लिहिलंय बघ. जी मालक, सारा व्यवस्थित बाजार करतो बघा, तुम्ही काय बी काळजी करू नका असा. असं म्हणत सिद्धूनं दावणीची बैलं सोडली आणि गाडीला झुपली. सकाळचे 10 वाजायला आले होते. सिद्धूला आणखी एकदा बजावून सांगत शेटजी म्हणाला, रात्री 10 वाजाय आमुषा लागणार आहे बघ, त्याच्या आत गाडी दुकानामोर यायला पाहिजे, तवा जरा घाईनच ये बघ. बरं आहे मालक, असं म्हणून सिद्धूनं बैलासनी चाबकाचा हलकासा चटका लावला आणि बैलगाडी सांगलीच्या वाटेनं जाऊ लागली. बघता बघूस्तवर सिद्धूच्या गाडीनं लंगड्या भूताचा माळ पार केला. त्याचबरोबर आता जैतापूरही मागं पडलं होतं. बैल दुडक्या चालीनं जात होती आणि सांगलीची शिव जवळ होऊ लागली. सर्जा राजाची जोडी मला भावली, आज सांगलीची वाट त्यांना दावली. सर्जा राजाची हनम जोडी, सांगली वाटला चालली माझी गाडी. आता गाडी सांगलीच्या पेठेत दाखल व्हायला दुपार होत आली. लगबगीनं यादीप्रमाणे माल ताब्यात घेतला आणि बैलगाडीत लादला. ठरल्याप्रमाणे तेल, तांदूळ, गूळ, धान्य, कडधान्य, साबण, सोडा सारं साठ्यामध्ये लादलं. सारा बाजार लादूपर्यंत सायंकाळचे 5 वाजायले. संघ आणलेली भाकर तुकडानं बैलाची वैरणीची पेंडी शिल्लकच राहून गेली. 10च्या टायमाला आमुषा लागायच्या आत घरी पोचायच्या ओढीनं तिथं सांगलीच्या पेठेतल्या दुकानदाराला टाईम विचारला तर त्यानं 5 वाजून गेल्याचं सांगितलं. तसा सिद्धू जरासा गारठलाच आणि त्यातनं बैलगाडी घराकडच्या ओढीनं परतीच्या मार्गाला लागली.
परत जात असल्या बैलांचा आणि सिद्धूचा ताल थोडा ओसरला होता. भर गाडीमुळं बैलही गुतू लागली, त्यामुळं झपाट्यानं जाणं घडू शकत नव्हतं. निम्मी वाट वसरायच्या आतच अंधार दाटू लागला. तसा सिद्धू विचारात पडू लागला. तरीही बैलांना अधूनमधून चटका देतच राहिला. सिद्धूनं ठाम विचार केला की काही झालं तरी आमुषा लागायच्या आत घरी पोचायचंच. आणि मग घराच्या ओढीनं उपाशी राहिल्या सिद्धूच्या भाकरीची चवड गाडीच्या बाकड्याला झोलं खाईत राहिली. सिद्धूचं टाईम नेमल्याप्रमाणे जुळून आलं नव्हतं. पेटत इकडून तिकडं आणि तिकडून इकडं करण्यातच खूप वेळ गेला होता. आता रात्रीचे 9 वाजायला आलेलं. चुहू बाजूनं काळ्या कभिन्न अंधारामधून बैलगाडी पुढं सरकत होती. ओझ्यानं बैलही थकलेली दिसत होती. रातकिड्याने हैदोस मांडला होता. मध्ये एखाद्या उसामधला कोल्ह्याची कोल्हेकुई ऐकू येत होती आणि त्यामुळं सिद्धूचं मन कच खाऊ लागलं होतं. तसा तो भूताखेताला कधीच भीत नव्हता. अमावस्येच्या आत जर गाडी नाही पोचली तर सेठजीच्या मनातून आपण उतरलं जाऊ, त्यांचा विश्वास उडल या भीतीनं त्याला बेजार करून सोडलं होतं. भूताखेताच्या गोष्टी त्याला पटत नव्हत्या, कारण तो स्वतःच दुसऱ्यांना सांगायचा, बाबांनो भूत कुणी पाहिलंय का? उत्तर नाही असं यायचं. मग देव कुणी पाहिलाय का? याचंही उत्तर नाही असंच असायचं. मग म्हणायचा, अरे बाबांनो देव पाहिलं नाही आणि भूतही पाहिलं नाही, मग भूताला भीता आणि सतमार्गाच्या देवाला काय रे भीत नाही? आणि पुढे जाऊन म्हणायचा, दोन्ही पण रूप दुनियेत नाहीत, मग भ्या कशाचं? पर गड्यानू, देव म्हणाला तर तुमच्या माझ्या काळजात त्यो ठासून भरलाय बघा, त्याचं रूप दिसत नाही इतकंच. कोणच्या ना कोणच्या रूपानं देवाची मदत होत असतील माणसाला. यावर भाकड कथा सांगणारा सिद्धूवर डापरायचा आणि म्हणायचा, अरे सिद्धू, देव माणसाला मदत करतो या कशावरनं सांगतोय रे बाबा तू? अरे बाबानो, त्यासाठी एक प्रवचनामधली एक कथा सांगतो, साऱ्यांनी नीट ऐका. एकदा वरुण राजाचा मोठा कोप झाला. सारी वावरं गरगरून गेली पाण्यानं. 8-10 दिवसाच्या पडणाऱ्या पावसानं किसनामाईनं कवाच आपली मर्यादा ओलांडली. सगळीकडं पाणीच पाणी झालं. महापूर आला, सारं गाव बाहेर पडलं. पर शंकराच्या देवळामधला पुजारी देवळातच ठाण मांडून बसला. साऱ्यांनी मिनत्या केल्या, पर प्रत्येकाला म्हणायचा, मला देव वाचवल, मी काय देऊळ सोडणार नाही. अखेर देवळात पुराचं पाणी शिरलं तेव्हा गावचा सरपंच जीव धोक्यात घालून पुजारीला टेकडीवर न्यायला आला. त्या सरपंचालाही सांगितलं, मला माझा शंकर वाचवतोय, तुम्ही निघून जावा.
तोवर जोराची लाट आली. सरपंच कसाबसा तीरावर पोचला आणि पुजारी धरायला लागला. मरून गेला. मेल्यावर स्वर्गात त्याला कळलं तर त्यो सरपंच नव्हता, खुद्द भगवान शंकरच जीव धोक्यात घालून आला होता. तसं आपल्यालाही देव मदत करीत असतो, परंतु भूतमत्तीस आल्याला कुणी ऐकलंय का? अशा कथा सांगून सिद्धू भूताबद्दलची असणारी भीती कमी करण्याचा प्रयत्न करीत असे. पण आज वेगळाच अनुभव सिद्धूला येणार याची मात्र त्याला खात्री नव्हती. बैलगाडी पुढं पुढं सरकत होती. जैतापूरचं दिवे टिमटिमल्याचं समोर दिसत होतं. तसा सिद्धूला जरा धीर येऊ लागला. आपण गावाच्या अगदी टप्प्यात आलो आहोत याची खात्री वाटू लागली. सिद्धूच्या गावची वाट जैतापूरच्या गावकुसाबाहेरच्या तळ्याच्या काठावरून जात होती. जैतापूरच्या डाव्या अंगाला तळ्याकाठच्या स्मशानभूमीतून लाल पिवळ्या अग्नीच्या ज्वाला भडकत असल्याचं कासराभर अंतरावरून सिद्धूच्या दृष्टीला पडू लागलं. त्यामुळे लंगड्या भुत्याच्या माळाची खालची बाजू उजळून निघाली होती. सिद्धूची नजर तळ्याकाठी गेली. विमनस्क चेहऱ्यानं पाहत राहिला. गाडी वाटेला लागूनच त्या पेटत्या चित्तेकडं अचंब्यानं पाहू लागला. जसजशी बैलगाडी पुढं जाईल तशी सिद्धूची घालमेल वाढू लागली. काहीतरी अघटित घटना घडेल याची जणू चाहूल मनाला डसू लागली. आणि पुढच्या क्षणाला करकचून भरल्यात बैलगाडीच्या तळ्याकडच्या अंगाचा कणा काटदिशी मोडला. मोडका कणा घेऊन चाक गडगडत जाऊ लागलं. क्षणाचाही विलंब न लावता मोठा दगड पळणाऱ्या चाकापुढं टाकून खिळवून ठेवलं आणि मग त्या चाकाला अलगद उचलून बैलगाडीपाशी आणलं. थोडा वेळ विचार केला. आता रातचे 10 वाजा आले होते. पौष महिन्याची अखेर होती, त्यामुळं थंडी मी म्हणत होती. तिन्ही सांजेच्या आत घरी पोचेल असा विचार करीत साधी घोंगडीही सोबत आणली नव्हती. मालावर झाकलेली ताडपदरी काढावी का? नग, मालावर बोध पडून माल खराब झाला तर शेटजी रागवल. काय करावं असा विचार करीतच बैलाची सापती सोडली. दुपारच्या टायमासाठी म्हणून आणलेल्या वैरणीच्या पेंड्या बैलगाडीतून बाहेर काढल्या. एका बैलाला शाबूत असल्या बैलगाडीच्या चाकाला गुंतवलं आणि दुसऱ्या बैलाला एका जवळच्याच झुडपाला बांधलं. बैलगाडीतून काढल्या दोन्हीही पेंड्या बैलामोहर टाकल्या. गाडीजवळ थांबून रात्रभर थंडीचा सामना कसा करायचा याचा विचार करू लागला. थोड्याच वेळात त्याला एक युक्ती सुचली. ह्या जळत्या प्रेताच्या शेकूटला रात काढली तर?
असं म्हणून कुडकुडत स्मशानभूमीजवळ केली. समोर ढणाढणा जळणारं प्रेत, आजूबाजूला तळ्याकाठी किर्र झाडी, रात किड्यांचा आक्रोश, अंगावर काटा आणणारा देखावा होता तो. प्रेत अर्धवट जळाल्यानंतर नातलगांनी घराकडे धूम ठोकलेली होती. इकडं मैताच्या घरी बऱ्यापैकी रडारड थांबली होती. जो तो दमलेल्या अवस्थेत जागा मिळेल तिथं पसरलेला होता. तेवढ्यात मैताघरचा मयत माणसाचा भाऊ पांडू तात्या म्हणाला, अरे बाबानो, झोपला सावय रे सारी. कुणीतरी दोघं चौघं मिळून पुण्यांदा मशानात जाऊन या जावा की, धड सळग जळलंय का नाही ते तरी बघून या जावा की. तोवर मैताच्या पुतण्याने दोन चार जणांची जुळणी करीत स्मशानाचा रस्ता धरला. हळूहळू स्मशानाजवळ दाखल होऊ लागले. दरम्यान प्रेत अर्धवट जळल्यानं कुत्र्यांनी प्रेताच्या पायाचा भाग तसाच अग्नीमधून लचका तोडून बाहेर काढला होता. ही मैताघरची माणसं स्मशानात दाखल व्हायला आणि सिद्धून तो बाहेर ओढलेला प्रेताचा पाय पुन्हा निकाऱ्यात ढकलायला एकच गाठ पडली. तशी ही मैताची नातलग मंडळी हादरूनच गेली. समोर लंगड्या भूताचा माळ, स्मशानाकाठी किर्र झाडी आणि त्यात भरीस भर म्हणजे निखाऱ्यातून प्रेताचा अवयव बाहेर काढून घेणारा भीमकाय पाठमोरा देह, त्यात अमावस्येची भयान रात. सारे ठो ठो करीतच गावात पळून गेले. त्यांना समोरची स्मशानामधली व्यक्ती कोण आहे हे विचारायचंही धाडस झालं नाही. तिन्ही सांजाला कोतवालानं दौंडी दिल्यावर सारा गाव जसा चौकात गोळा होतोय तद्वत सारा गाव वेशीवरल्या चौकात एकवटला. घडलेला प्रकार त्या चौघांनी गावामोहर सांगितला. एक विशाल काय आकृती एकटी स्मशानभूमीमधल्या जळत्या प्रेताजवळ थांबून त्या प्रेताचं तंगडं निखाऱ्यावर भाजत असल्याचं सांगताच सारा गाव हादरून गेला. गाव हादरायचं आणखी एक कारण होतं. एकानं कुणी हे सांगितलं असतं त्यावर कोणी विश्वास ठेवला नसता, पण एकाला चौघांनी पाहिला प्रसंग खोटा ठरवायचं धाडसच कोणी करताना दिसत नव्हतं. साऱ्यांनी एकच कल्लोळ केला. काट्या, भालं, तलवारी, मिळेल ती हत्यारं परजीत एखाद्या वाघाच्या शिकारला निघावं तसा गावामधला सारा तरुण एकवटला आणि सारा गाव स्मशानभूमीकडे कूच करू लागला. जो तो सावधगिरी बाळगत कधी वाकून तर कधी सरपटून असा जमाव स्मशानभूमीच्या दिशेनं हळूहळू सरकू लागला. जत्रेमधल्या कुस्तीच्या आखाड्याला कोंडाळ करावं तसं गोल कडं करून स्मशानभूमीभोवती जैतापूरकरांनी मानव साखळी तयार केली. पौष महिन्याची कडाक्याची थंडीसुद्धा हे दृश्य पाहून थक्क होत होती. थंडी कुठल्या कुठं पळून गेली होती, पण जवळ जाऊन विचारायचं आणि हाक मारायचं कोणी धाडस करीत नव्हतं, कारण समोर दृश्यच थरकाप उडवणारं होतं.
भर अमावस्येला जळणाऱ्या प्रेताजवळचा तो विशाल पाठमोरा देह भयभीत करीत होता. त्या देहाची ती पाठमोरी आकृतीच भीती दाखवीत होती. कुणी हाक मारलीच आणि खरंच तो लंगडा भुत्या असला तर, अशा भावनेने भयभीत होत होते. त्यामुळं या साऱ्या गोंधळात पोलीस पाटलानं शहाणपणा दाखवला. मिरज इथल्या पोलीस स्टेशनला खबर देऊन मोकळा झाला. दरम्यान पोलीस फौजफाटा दाखल झाला. गाडीमधून 8-10 पोलीस उतरून स्मशानाजवळच्या जमावामध्ये सामील झाले. एवढा जमाव बघून एक पोलीस गावकऱ्यांना म्हणाला, एवढे लोक तुम्ही कोणीतरी धाडस करून काय प्रकार आहे ते पाहायला हवं होतं. यावर पोलीस पाटील त्या पोलिसाला अर्जव करीत म्हणाला, साहेब, आज अमावस्या आहे, समोर लंगड्या भुत्याचा माळ आणि दर अमावस्याला त्या लंगड्या भुत्याची पालखी हितनच जाते म्हण, असं आम्ही लहान असल्यापासनं कथा ऐकत आलो आहे. आणि ती बघा, ती पालखी तळ्याच्या पल्याड दिसायला लागली. या सिद्धूच्या कणामोडल्या गाडीकडे बोट दाखवीत पोलीस पाटील बोलू लागला आणि घाबरतच पोलीस पाटील अधिकाऱ्याला म्हणाला, साहेब, तुम्ही नौका हायसा, तेव्हा तुम्हीच काहीतरी पुढे जायचा मार्ग काढला तर बरं होईल. अरे बाबानू, एवढं भिवून कसं भागल, कुणीतरी धाडस करावंच लागेल की. पोलीस अधिकारी उत्तरला. त्या पोलीस अधिकाऱ्यालाही मिरजेच्या ठाण्यामध्ये दाखल होऊन जवळजवळ 2 वर्षे होत आलेली. त्यानेही जैतापूरच्या भुत्याच्या माळावरल्या पालखीची आख्यायिका ऐकलेली असल्यानं तोही जरा दबकूनच पावलं टाकीत होता. त्यातच समोरचं दृश्य, रात्रीचं 12 वाजून गेला असता भर अमावस्येच्या मध्यानीला एका जळत्या चित्तेसमोर एक बलदंड अशी पाठमोरी आकृती आणि समोर पालखीच्या रूपाची गाडी, हा प्रकारही पोलीस खात्याला तसा भीती दाखवणाराच भासू लागला. त्यातूनही वर्दीच्या लाजेखातर पोलीस खात्याला समोरच्या प्रकाराशी सामना करणं भाग पडलं. दबक्या आवाजात पोलीस अधिकाऱ्यानं पोलीस पाटलाला सुनावलं, पाटील, माझ्या हातामध्ये हात द्या. तसा पोलीस पाटलानं अधिकाऱ्याच्या हातात हात दिला. तसे सोबतच्या 8-10 पोलिसांनी एकमेकांच्या हाती हात देत मोठी मानवी साखळी तयार केली. झाडीमध्ये लपलेल्या सावजात जसं दबक्या पावलानं पकडायला जावं तशी सारी फलटण हाताची साखळी करून पुढं पुढं सरकू लागली. पोलीस अधिकाऱ्याचा एक हात कमरेच्या रिव्हॉल्व्हरशी घोळत होता. पुऱ्या गावानं श्वास रोखून धरला होता. फुटाफुटानं फलटण पुढं सरकू लागली. चितेजवळची विशाल पाठमोरी आकृती जवळ येईल तसं साऱ्यांचं हृदयाचं ठोकं वाढलं होतं. आणि चितेपासून 101 फूट अंतर असतानाच पोलीस पाटलांनी पोलीस अधिकाऱ्याचा हात घट्ट आवळत डोळे मिटून एक जोरात हाळी दिली.
कोण आहेस रे तू? त्या कापऱ्या आवाजानं चित्तेजवळची ती विशालकाय आकृती ही जराशी दचाकलीच. कारण इतक्या मध्यानीला अमावस्येच्या रात्री कडाक्याच्या थंडीत अशा भयान शांततेवेळी पोलीस पाटलानं दिल्ली आरोळी दणाणली होती. त्यामुळं सिद्धू जरासा दचाकलाच. हळूच मागं वळत कापऱ्या आवाजातच म्हणाला, जी मी यतगावच्या दामू शेटजीचा गडी सिद्धू आहे जी, आणि तुम्ही कोण आहेसा? सिद्धूच्या सांगण्याची पोलीस पाटलाला खात्री पटली नसल्यानं तो म्हणाला, कशावरून तू सिद्धूच आहेस? यावर सिद्धूनं ओरडूनच सांगितलं, ती बघा यतगावच्या वाटला माझी बैलगाडी कणा मोडून पडली. सांगलीवरनं बाजार आणीत होतो, कणा मोडला आणि खोळंबा झाला माझा. वय खरं, बैल कुठं आहेत गाडीचे? त्यो काय एक बैल पल्याड गाडीच्या चाकाला बांधलाय ना मग, आणि दुसरा झुडपाला गुतवलाय बघा. सिद्धूनं गाडीकडे बोट दाखवीत सांगितलं. तेवढ्यात पोलीस अधिकाऱ्यानं कमरेचं रिव्हॉल्वर काढून हातामध्ये घेतलं. हळूहळू सारी फलटण चित्तेजवळ पोचताच साऱ्या पोलिसांनी सिद्धूला वेढा टाकला. शिकाऱ्यानं वाघाला जाळ्यात कोंडावा तसा सिद्धूला जकडला. सोडा हो माय बाप, माझा काय बी गुन्हा नाही. सिद्धू गयावया करीत राहिला. अखेर सिद्धूला जकडण्यात येऊन तळ्याच्या काठावर आणलं आणि कोंडाळा करून जमा झालेला गाव सिद्धूभोवती पिंगा घालू लागला. जैतापूर ही सिद्धूची सासरवाडी असल्यानं बऱ्याच जणांनी सिद्धूला वळिकलं. घडलेली सारी हकीकत सिद्धूनं गावकऱ्यांसोबत पोलिसांनाही सांगितली. सिद्धू बोलत होता आणि सारा गाव पोलीस खात्याबरोबरच सुन्न होऊन ऐकत राहिला. अरे सिद्धू, हे प्रेत कुणाचं होतं ठावा आहे काय रे तुला? पोलीस पाटील उद्वेगानच म्हणाले. कुणाचं आहे जे? अरे बाबा, तुझं सासरच होतं ते. काय सांगता सांगाय पाटील? असं म्हणून सिद्धू दुःखावेगानं आसवं गाळू लागला. एवढ्यात सिद्धूचे सासरचे लोक पुढे आले आणि पोलीस पाटलामार्फत पोलिसांचं निरसन करीत त्याची समजूत काढून त्यांना निरोप दिला. नातलगांनी सिद्धूच्या कणा मोडल्या गाडीतील सामान दुसऱ्या बैलगाडीत लादून यतगावला पोचतं केलं आणि भूताच्या पालखीच्या अफवेनं भेदरलेला गाव शांत झोपी गेला. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.